एका झाडाखाली शिळी आणि लांडगा होता, एका झाडाखाली सर्प मुंगूस होते. तर राजाने विचार केला, हे प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतील किंवा फायबरचे असतील. आताचा प्रचलित शब्द सांगायलो, त्या काळात राजानं काय समजलं असेल देव जाणे. राजा स्वतः गेले पाहताच तर राजाला बघितल्याबरोबर सिंहानं एवढी अशी, म्हणजे त्याला खाण्यासाठी नाही, एवढी अशी किंचाळी दिली, ती डरकाळी दिली, गर्जना केल्याबरोबर राजाने स्वतःच्या कष्ट्याला पाठीमागून हात लावला, निष्ठलं काय धोतर म्हणून. कारण तो सिंह गरजलता ना, कुत्रं थोडंच. कुत्रं भुकल्यावर आपण सरपण कुठं टाकायचो? परसदारात. परस असायचा घराच्या पाठीमागं परस. आता ह्या उलट्या चुली आल्या तेव्हापासून सरपणाची कमतरता, म्हणजे काही एवढी गरज नाही पडली. हे म्हणजे या गॅस बऱ्यापैकी लग्नात द्यायला लागलेत. अग्नी हा लग्नात देत नसतेत, गॅस सोबतच द्यायलेत. दोघांचा वाद झाल्यावर पेटून घ्यायला लगेच. काही काही गोष्टी निषेध सांगितल्या. लग्न इतकी सोपी गोष्ट समजू नका तुम्ही. महाराज, प्रपंचाच्या सुरुवातीला विधीचं सूत्र ज्याच्यात दाखवलं जाते, नियमाचं सूत्र ज्याच्यात आराखडलं जाते, नियमाची चौकट ज्याच्यात आठ आराखडल्या जाते, त्या संस्कारापैकी एक संस्कार म्हणजे मंगल संस्कार आहे, लग्न संस्कार आहे, संस्कार आहे. माणसाने त्याचा चिमणा चिमणीचा खेळ मांडलाय. एक मंगलाष्टक माहीत असेल तुम्हाला, अंतपटाते धरा वधूवरा दृष्टा दृष्ट न करणे. विद्वान माणूस इतक्यावर बोलायला एक पंधरा दिवस बोलल विद्वान व्यक्ती, पंधरा दिवस इतक्या शब्दावर, वधूवरा दृष्टा दृष्ट न करणे. हे दोघं तिकून येताना हातात हात गुदगुल्या करीत येते स्टेजवर, लगेच एक गाणं म्हणतंय, मेरा मेहबूब. अमान्य संस्कृत मान्य मान्य मान्य. हे तर द्या सोडून. लग्नाच्या अगोदर एक पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन एक पिक्चर काढायले दोघा नवरदेव नवरीचा, आणि तो अक्षदा टाकायच्या अगोदर मंडपात मोठी स्क्रीन, स्क्रीन म्हणतात का रे आजा त्याला, स्क्रीन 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 का स्क्रीन काय काय असते ती लावून त्याच्यावरती सगळं दाखवायले. म्हणजे असं वाटतंय की हे सात आठ वर्षापासून दोघं सोबतच होते, फक्त यांना लेकरं व्हायचे राहिले. आणि आता अक्षदा टाकल्याच्या नंतर हे ते लेकरं जनन प्रजनाच्या कार्यक्रमाला आता हे मोकळे. राम काका, प्रगती नाही अधोगती.
उद्या भविष्यात रास हे रास याचे फटके फेडावं लागणार आहेत आणि ते आपल्या संस्कृतीला फेडावं लागतील, आपल्या धर्माला फेडावं लागतील, आपल्यातल्या लोकांना फेडावं लागतील. चुका आपण करून बाकीचे फेडायला रिकामे आहेत का? त्यांच्या गोळ्या संपल्यात का? याच्याकरता सप्ते होते, याच्याकरता भागवत आहेत, याच्याकरता रामायण आहेत, याच्याकरता प्रवचन आहे, याच्याकरता वारी आहे, याच्याकरता पारायण आहे. आणि ह्या तुमच्या आमच्या चुका दुरुस्त करण्यासाठी संत आहेत. आपण पायमल्ली करायला त्याची पायमल्ली. लोक असं काही नाही, मनोज इनो मनोरंजन वगैरे काही उगा आपलं चला हावपाव म्हणून चालला कारभार चालला, काही नाही, अर्थ नाही त्या गोष्टीला. याचा फटका मला सुद्धा आहे. ही जर गोष्ट अशीच वाढत गेली तर मी बाजार पळड्या पळड्या माझ्या लेकरांचा रास पाहणार आहे, त्यांचा विनाश मी पळड्या पळड्या पाहणार आहे. याच्यात तुम्ही सगळे भरडणार आहेत, मी सुद्धा भरडणार आहे, तुम्ही सुद्धा भरडणार आहेत सगळे. कोणीतरी याला आळा घालणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगत असतो, एका बाईकडे पाच क्विंटल सोनं आहे, तिने मंगळसूत्र पन्नास ग्रॅमचं घालावं, सगळी अलंकार दोन किलोची घालावं, कमळपट्टा असेल, गळसूत्री असेल, बाजूबंद असतील, गळसरी असेल, मेखळा असतील, बिंदी असेल, पाचू असतील, पदक असतील, अर्जव असतील, मणिचाफ असेल. हे दागिने तर तुम्हाला का डोक्यावरून गेले असतील तुमच्या. ह्या दागिन्याची प्रणाली आहे लोपामुद्रेकडं, अठ्ठ्याण्णव प्रकारचे दागिने दिले ते सीताई साहेबांना. पण साडेनऊ किलोचं मंगळसूत्र घातलं असेल तर वजनच मरून जाईल. मर्यादा असली पाहिजे, मर्यादा, मर्यादा. प्रत्येकानं मर्यादा सांभाळायची. किती मर्यादा हुकली माहितीये का? अहो नालायक आजोबा नातवाला बिडी पेटून आणायला लावतोय. बिडी एक अशी निष्ठावंत जात आहे, इतकी निष्ठावंत बिडी आहे, ती वहड्याशिवाय पेटतच नाही, दोऱ्या लोक जळून जाईल. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की यानं बिड्या वाढायचा अनुभव घेतला काय, हेही डोक्यातलं काढा. हे पाहत होतो लोकांचं, खेड्यातला जन्म आहे माझा, काळ्या मातीशी नाळ जुटलेला आहे मी. मला सर्वसामान्यांच्या हृदयाचा त्यांचा व्यासंग माझ्या अंतःकरणाला घासलेला आहे, मला माहिती आहे. काय अपेक्षा करावं त्या आजोबानं माझा नातू चांगला निघावा म्हणून? जो आजोबा नातवाला गुटक्याची पुडी दुकानावरून आणायला सांगत असेल, बिड्याचं बंडल आणायला सांगत असेल, त्या आजोबानं आपे का त्यानं काय लाखानं भागवत ऐकले तरी त्याला फायदा नाही. तो संस्कृती भ्रष्ट करतो आणि इकडे येतो, काय अर्थ आहे त्याला? तुम्हाला एक सांगू का, मिठात घातलेला हात शहाण्याबाईनं दुधाला लावायचाच नाही.
आणि मिठात घातलेला हात जर दुधाला लावित असेल तर तिनं तुपाची अपेक्षा करायची नाही, त्याचे खवडे होत असतील. आपली पिढी चांगली व्हावा याच्याकरता आधी मोठ्यांनी चांगलं वागावं, तर पुढची पिढी चांगली होत असते. कधी लक्षात ठेवा. एखाद्याच्या घरी पाहायला गेल्याच्या नंतर इतकी सात्विकता बघायला भेटती, देवा काय औदार्य, काय श्रीमंत आहे, काय वैभव आहे, तरी पण यांच्या घरातली लेकरं किती सात्विक आहे. रात्री आम्ही कार्यक्रम आटपून एका घरी जेवायला गेलो, क्लास टू ची पोस्ट होती त्या मुलाला, क्लास टू ची पोस्ट. तो नाही बसला पंक्तीला जेवायला, तो बापू आपल्याला वाढायला होता. तो क्लास टू झालेला माणूस काय गरज आहे त्याला? एखादा म्हणेल हे आमच्या आजोबाला अक्कल नाही, हे महाराज घेऊन सुटत आहे घरी, हे का आपला ऊस तोडायला येणार आहेत का गहू कापायला येणार आहेत का सोयाबीन कापायला येणार आहेत, काय घेणे आपल्या महाराजांशी यायचे आपल्याला? याच्यावरून लक्षात येते त्या घरातली लोक चांगलं वागली. सुमनु आणि शुद्धमती. पाहिलं राजानं सिंहाने गर्जना केली, अरे बापरे खरा सिंह आहे. महाराजांनी विचारलं, महाराज काय? काय नाही म्हणे, या भूमीमध्ये निर्वैर भूमी आहे, साप मुंगसाला चावत नाही, मुंगस सापाला खात नाही. राजाने विचार केला, एवढं मोठं वजन ज्याच्या भक्तीत आहे त्या साधूला आपण गुरु करून घ्यावं. असे मुनिश्री शृंग नावाचे एक साधू होते, मुनिश्री शृंग. त्यांच्या सोळा कोसापर्यंत योजनापर्यंत जमीन निर्वैर होती. त्यांनी तिथे केलेल्या नामाचा प्रचार, वेदाचा प्रचार, शास्त्राचा प्रचार, प्रचार हा शब्द चला कळण्यासाठी वापरतोय, पुराणाचा प्रचार म्हणजे वाचन, विवरण, त्या पुण्याईचं बळ होतं, ताकद होती, ताकद होती. तुम्ही या समाधीतल्या साधूला साधं समजू नका. हे साधू म्हणजे पेटलेलं विस्तवाचा आगार आहे, आणि ते बी एवढा अग्नी नाही बरं, आकाश जाळायची ताकद आहे यांच्या भक्तीमध्ये. म्हणून तुम्ही कोणी कोण्या कोपऱ्यात राहत जा, पण ह्या शे दोनशे फुटाच्या जागेत आलं की बाकीचं इसरत जा, तर तुम्ही मोठे होणार. मी तुम्हाला भीती घालतोय, मला तुम्हाला भीती घालून काय कमवायचंय? तुम्ही का माझ्या भावकीतले आहात का? माझ्या शे दोनशे मुली इथे दिलेल्या इतक्या नसत्यात माणसाला.
इथं दिलेल्या आहेत का इथल्या तिथं करायच्यात काही संबंध नाही ना. म्हणजे एखाद्या वेळेस एखादा माणूस आपलं काही वैर साधण्यासाठी एखादा करीत असेल असं म्हणून तुम्हाला भीती घालत नाही. विश्वात सर्वात मोठं तेज कोणाकडे असेल तर साधूकडे असेल. जगातला पाप जर कोणापाशी वाकत असेल तर फक्त संतांपुढे वागतोय. त्यांना चांगले चांगले तुडीलेत, फक्त भेतोय त्यांना. आपल्याला मर्यादा काय सांगितली माहिती बापू? प्राणाही परोते, प्राणापेक्षा मज आवडती निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसती.
निरोते जे भक्त
माझ्या पंढरीतल्या मालकांना, माझ्या विश्वाच्या मालकाला ती माणसं आवडतात जे भक्ताचं वर्णन करतात. सामान्य नाही, सामान्य. तुमच्या भागातला किती मोठा श्रीमंत असू द्या, त्याची त्रेपन्नवी पुण्यतिथी करायला त्याचे पोटे रिकामे नाहीत. बरं जरी केली तर त्याच्या पुण्यतिथीला एकावन्न एकावन्न पोते साखर द्यायला लोकांच्या गोळ्या संपल्या नाही. का होते माहितीये? अधिकार या लोकांचा. काय अधिकार? आचरणातलं वागणं, चौकटीतलं वागणं, हे त्यागाचे मूर्तिमंत पुतळे आहेत. आता समाधीत असते तरी जाज्वल्य पुतळे, चेतन पुतळे. या लोकांना भ्यायचं कशा करता? विश्वाच्या मालकानं पाठवलेली ही देवदूत आहेत आपण नीट वागण्यासाठी. ही अशी प्रांताप्रांतात जर साधू जन्माला आली नसती तर आपल्यात आणि ऊसातल्या डुकरात काही फरक पडला नसता. आपण जनावर म्हणून फिरलो असतो, जनावर म्हणून. कृपा यांची. राजा भरताने विचार केला, एवढा मोठा महात्मा आहे, चला आपण आता गुरुच्या चरणावर लीन झाले, दीक्षा दिली, राहिले तिथं. अत्यंत गोड काम करत होते. पण एके दिवशी स्नानाकरता गेले. स्नानाला जाता जाता आठ गंगेच्या कडेवर आहेत, कपडे ठेवले, कुबडी फावडी ठेवली. तेवढ्या अवकाशात एक हरीण पळत होती, तिच्या पाठीमागं वाघ होता. त्यानं जोरात गर्जना केली आणि त्या हरिणीनं पाण्यात प्रवेश केला आणि ती पाणी तोडीत तोडीत पलीकडे जात होती. पण तिचा प्रसूतकाल जवळ आलेला होता. त्या आवेशानं भीतीपोटी तिच्या पोटातला गर्भ त्या पाण्यात पडला. हरिणी पहिल्या तीराला गेली, पण तिकडच्या तीराला जात असताना इकडे वाघ आहे, करावं काय? राजा भरताने आतमध्ये प्रवेश केला आणि त्या चिमुकल्या जीवाला वाचवलं. इथं मोहाच्या बाबतीत वर्णन आलंय.
प्रत्येक गोष्ट अतिघातक असते, अतिघातक असते. एक पुरावा आला हिंदी भाषेत, गाय पण अंध आहे, गाय आहे पण आंधळी आहे. कबीरांचा पुरावा आहे. कबीर कहे जगांधा अंधी जैशी गाय, बछडा था सो मर गया झुटी चाम चटाय. अंध गाय, वासरू मृत्यू पावलंय पण तिला मला कळत नाही, झोटी चाम चटाय. काय साध्य आहे तिला? त्याच्यावर अतिआसक्ती ठेवणं कितपत तिच्यासाठी फायद्याचं आहे? नाही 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 नाही. तसा मोह कधी कधी घातक ठरत असतो. आपण धृतराष्ट्राच्या बाबतीत बोलतो, तुम्हाला किती धृतराष्ट्र दाखवायचे? त्याला मरुस्तर वाटते मॅच आमदार व्हावा, पोरानं फार्मच भरू नये. कधी कधी पोर आहे ना बापायच्या आतमध्ये गचंड्या धरल्या, बसनं म्हाताऱ्या आता मला होती ना आमदार. किती गाव पाहिली महाराष्ट्रातली मी, किती पाहिली, गोळ्या संपल्या थोड्या माझ्या. म्हणलं का होते का बोलत नाही? काय नाही म्हणले ते ते पोराला फॉर्म भरू द्यायला नाही म्हणून ते बापाच्या विरोधात. म्हणजे आता काही धृतराष्ट्र नाहीत काय? धृतराष्ट्र तरी वेगळा होता, त्याला पोरायचा मोह होता, यायला यायचाच मोह आहे. हे धृतराष्ट्रापेक्षा हजारो पटीनं वाईट. राजा भरताचं चित्त त्या हरिणावर जोडलं. हरिण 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 अख्खं जीवन गेलं. हरणाचा लळा लागला. एके दिवशी हरिण त्याच्या कळपात मिसळून गेलं. एखाद्या हरणातल्या मोठ्या शहाण्या हरणाने सांगितलं असेल, कुठं माणसाच्या नादी लागतू, हे मायबापाची संपत्ती हिसकून घेऊन रट्टा लावतेत आणि मायबापाला विचारित नाहीत, इतक्या पानशेट लोकांच्या तू कशाला नादी लागायला, चला आपल्यात. हरिण हरणाच्या कळपात मिसळलं. तुम्हाला एक सांगू, विश्वातल्या कोण्या माणसाला लहान म्हणायचं नाही आणि विश्वातल्या कोण्या माणसापेक्षा आपल्याला स्वतःला लहान म्हणायचं नाही. जी माणसं दुसऱ्यापेक्षा स्वतःला कनिष्ठ समजितात ती माणसं विश्वात जगण्याच्या लायकीची नसतात. पाचशे एकरवाला माणूस आहे, त्याच्याकडे बघून एक एकरवाल्यानं कशाला दुःख मानायचं? अरे जन्म दिलाय देवानं, तो पाचशे एकरावर मजा मारीत असेल, आपण एक एकरावरच दोन टाइम जेवायचं किंवा तीन टाइम जेवायचं, अंगाला साधी कपडे घालायची आणि प्रतिष्ठेत जीवन जगायचं, असं म्हणून जगणारी माणसं विश्वात मोठी असतात. गरुडाची पंख मोठी आहेत, मग गरुडाच्या पंखाकडे बघून चिमणीनं उडणं सोडायचं का?
नाही. चिमणी नाही तिच्या तिच्या महिमेत उडायचं. असतील गरुडाची पंख मोठी, अरे माझा जीव छोटा, माझी पंख छोटे, तरी विश्वात भ्रमण करण्याची ताकद मला विटेवरच्या मालकानं दिली. याचा स्वाभिमान चिमणीला असला पाहिजे, तर तिला हिला जगण्याचा अधिकार आहे. आणि चिमणी काय त्याचे पंख मोठे, काय त्याचे पंख मोठे, काय त्याचे पंख मोठे, आली मांजरण हाणलं हिला. स्वतःला कमी समजायचं नाही. एक दुसरंही वाक्य याचा पुन्हा विप्रयास होऊ नये. स्वतःला आवाज तो मोठं समजून दुसऱ्याचे बी वाबाडे काढायचे नाही, हे बी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि स्वतःला साधं समजायचं नाही. गुरुजी दृष्टांत सांगायचे, एक दगड फोडणारा माणूस होता, त्याची मुलगी लग्नाला आली आणि त्यानं सांगितलं आपल्याला अशा अशा जावायला पोरगी द्यायची की तो जगात सर्वश्रेष्ठ असला पाहिजे, सर्वश्रेष्ठ. रस्त्यानं शोध घेत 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 चालला होता, त्याचा मित्र सोबत होता. उन्हाळ्याचे दिवस होते, कडकड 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 तापलेलं ऊन होतं आणि त्याला घाम सुटला होता. मित्राला म्हणला, का रे आता ह्या आजच्या उन्हात विश्वातला कोणी श्रीमंत उभा राहिला तर त्याला घाम येणार का? हो म्हणे, सूर्य भेट नाही कोणाला. पाचशे एकरवाला उभा राहू, मंत्री उभा राहू, आमदार राहू, खासदार राहू, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच, सोसायटीचा मेंबर, उपसरपंच, कोणी राहू, त्याला घाम येणारच. मग ते म्हणले सगळ्याचा घाम काढतोय, ज्याच्यात ताकद आहे त्याला सूर्य म्हणतात, आपल्याला त्याला पोरगी द्यायची. घेतलं बोलून, येत असतो दृष्टांतातला खाली. घेतलं बोलून आणि म्हणले काय जावई आम्हाला, आमची मुलगी सुंदर आहे, तुम्ही काय वरदक्षिणा मागताल ती देऊन टाकतो, पण आमच्या मुलीशी लग्न. ते म्हणले का बाबा तुम्हाला काय तुमच्या इकडे मुली मुलं वगैरे नाही? नाही म्हणे तुम्ही फार मोठे आहात, काय तुमचा प्रकाश आहे सगळ्याला. ते म्हणले एक काम करा ना, माझा प्रकाश आहे पण घाम काढणाराचे माझ्यापेक्षा शीतल प्रकाश चंद्राचा आहे, सगळ्यासाठी लाभदायक आहे. लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा, काय चांदणं टिपूर पडले. ते सूर्याचा प्रकाश सगळ्याचा घाम काढतो, वरुताम काया स्वेदा तिजा येते, सगळ्या शरीराला घाम काढतो, कशाला त्याला पोरगी द्यायची? बघा चंद्राचा प्रकाश काय शीतल प्रकाश आहे. तुम्हाला चंद्र म्हणला सगळं खरंय बाबा, पण ढग तोंडावर आला की सगळा अंधारच, ढग तोंडावर आला की. ते म्हणले एवढा मोठा शीतल प्रकाश देणारा चंद्र याला जर ढग झाकीत असेल तर याच्यापेक्षा ढग मोठा आहे, आपण ढगाला मुलगी द्यावी. घेतलं त्याला बोलून, शेवायचा भात केला, गावरान तूप वगैरे काय असेल ते खाऊ घातलं. म्हणले तुम्हाला पोरगी द्यायची. कशामुळं? अहो तुम्ही सूर्य पण झाकतात, त्याला आपण शिराळ पडलं म्हणतो.
मग सूर्याच्या तोंडावर ढग गेल्यावर झाकतं का नाही सूर्य? चंद्र झाकतो का नाही? ह्या दोन्ही बेट्याला निशापती आणि दिनपती दोघायला झाकता तुम्ही. तुम्ही किती मोठे आहात? ढग म्हणलाय तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, मी मनान ढाक झाकीत नाही, मला वार ढकलीत आहे. हे याला द्यायची नाही म्हणले, वाऱ्याला पोरगी द्यायची. मग वाऱ्याला बोलून घेतलं, काय म्हणे तुम्ही अमक्या अमक्या घरावरचे पत्र उडिले, अमकं झाड पाडलं, ते अमक्याची वळई सुडी गेली, गंजी गेली, काय काय उडिता, मंडप उडिता. वार म्हणलं सगळं उडितो पण दगड नाहीत उडत गडे. आणि ते म्हणलं दगड तर मीच फोडितो ना. आणि मग तू ह्याच कुळात दिन सुमळ्या, कशाला येणार याला इकडे तिकडे फोकट चाफायला, चाफ्या. म्हणून कुळपाहून कन्या वा द्रव्याने कन्या येथे कुळकर्म शोधन्या. स्वतःला लहान म्हणायचं नाही, तो दगड फोडणारा माणूस आला, जाऊ द्या म्हणला, पत्तर तो मै फोडता. हरिण त्याच्या जातीत मिसळलं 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 जातीत. राजा भरताला चिंता पडली, वाघाने धरला असेल का? तै केशरियाननेषु व्याघ्रायाम पदा जायते बिडालकेषु ग्रासायाम यत्पुरुषिका सर्पदंशानायाम मम यं पाडसाय स्थितो चित्ते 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 विरहाती जायते. काय गोड वाक्य केलंय. केशरीनं खाल्ला असेल का सिंहाने? वाघाचा पद म्हणजे पंजा लागला असेल का? बिडालक म्हणजे लांडग्याचा घात झाला असेल का? सर्प इंचू चावला असेल का? हरिण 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 करत म्हणे राजाने देह सोडला. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासना वढाळ गाय गड्यानो, वासना वढाळ गाय, वासना वढाळ गाय गड्यानो, वासना वढाळ गाय. एखादा पशु पक्ष पशु पशु असा असतो त्याला लोहण घाला तरी उडी हानीनच. काही जनावराच्या मनात आलं सर्वा बांधा, कोणी सर्वा कोणी सर्वा कोणी कळवा, ते पाय बांधण्याची पद्धत आहे, तरी उडी हानतीच. हो पाहिले पाहिले. <laughs> एक गाय तिच्या वासराला हात लावू देत नाही ती, हम्म बिलकुल नाही. वैरण घेऊन गेल्या मोकड्या खाती, पण जवळ गेल्यावर धडी किती. स्वभाव गुण आहे तिचा, स्वभाव गुण आहे. सत्तर हजाराला मसड आणली आमच्या मित्रानं. बाजारात दूध काढ, साडेबारा लिटर दूध निघलं एका टायमाचं. काय मसड होती दांडगी, एका टायमाला चौदा पेंड्या खायची मकाच्या. मग दूधही साडेबारा लिटर देत होती ना. पण दूध काढणं झाल्यावर शेवटचा अर्धा लिटर काढायचं राहिल्यावर काढणाराचे दात पाडीत होती. दूध तर सांडीतच होती, पण काढणाराचं थुत्तर फोडीत होती गरीब बापा. ह्या गाईला चौथ्या दिवशी जवळ बाजार नसेल तरी पलीकडच्या बाजारात नेऊन त्या म्हशीला, गाईला नाही म्हणा, त्या म्हशीला नेऊन काढून द्यावा. ओढाळ पण आहे तिचा तो, तिच्याकडे तो वात्रट पण आहे. चला, वासना फार विचित्र आहे. जन्माच्या आणि मृत्यूच्या मधलं जे कनेक्शन आहे ती वासना आहे. आपण जी शिल्लक ठेवता का ती आपल्याला त्याला कारणीभूत ठरते. एकाचा धंदा होता चामड्याचा. टाइम किती झाला बापू? बर, आज किती विकत आहे? बारा ते तीन. हो, एवढं सांगून देऊ. किती वासना विचित्र. चमड्याचा धंदा होता आणि त्या व्यक्तीनं चमडे विकत आणायचे बाजारात, घरी आल्यावर त्याचा मग त्या पूर्वीच्या काळात काय करायचे माहिती का चमड्याचे? ह्या मोटारी नव्हत्या ना, घरचं पाणी भरायला पखाली होत्या आणि शेतातलं पाणी भरण्यासाठी मोठी होत्या. मोठंच म्हणायचे ना तुमच्याकडे, मोठ मोठ. जुन्या काळातल्या मोठ्या मोठी असणाऱ्या उभे चार. आणि बैलाला पाणी प्यायसाठी काय करायचे? इकून काळी माती लावायचे, दोन्ही थारोळे भरलेले, या बैलन पाणी पित राहा. त्याला समोर एक कणा, कण्याच्या वरी बगाड, बगाला एक चाक, चाकाच्या वरी नाडा, कण्यावर जी दोरी असते त्याला सौंदड म्हणतात. मोठ हाणणाऱ्यानं त्यानं मोठ टप्प्यात आल्याच्या नंतर त्याच्यावर बसायचं असते. उताराला मोठ धावल्याच्या नंतर, बैल अर्ध्याच्या पुढे गेल्याच्या नंतर, बैल अलीकडच्याच कडीला तहाच बसला, बगाड अंगावर आलो. असं नसतं रे सुमळ्या.
याच्यावर एक दुसरं एक गोष्ट सांगतो, ज्याला मागचं आणि पुढचं ध्यानात आहे का त्याला या संस्कृतीत जगण्याचा अधिकार आहे, त्याला संसार कुटुंब प्रणालीत जगण्याचा अधिकार आहे. ज्याला मागचं आणि पुढचं ध्यानात राहत नाही का त्याला बैल म्हणायचं. बैल नाही, हा? शब्द माझा वापस घेतो, त्याला बैल नाही म्हणायचं, हे ते लांडगे उसातलं. बैलाला मागचं आणि पुढचं भान आहे. मोड ज्या वेळेला पाणी भरायला विहिरीत जाते त्यावेळेला बैल आखडावं लागते. तर बैल किती आखडवतो माहितीये का? शेवटचे पावलं जिथं आले तिथंच बैल आखडवतो. त्याला माहितीये याच्यापेक्षा जास्त मागं गेलं की बगाडन आपण विहिरीत जाऊ शकतो. ओढू द्या ना येडपटानं, येत नाहीत बैल माग, उरफाटून घेते, येणारच नाही. कोण? शहाणा बैल. आणि बैल मागचं लक्षात ठेवते जोशी काका, पुढचं किती लक्षात ठेवते सांगू तुम्हाला? किती बी नालायकानं त्याला चाबूक हाणू द्या, आसूड हाणू द्या, छकारी हाणू द्या, तरी बैल शेवटच्या पावलाच्या पुढे जाणार नाही. त्याला माहिती आहे मोठन बगाड इकडे पडणार. शहाण्या बैलाला नुसतं चल म्हणलं की तिथे जाऊन बैल उभं राहणार, सर म्हणल्याबरोबर तिथे येणार. मागचं आणि पुढचं ध्यानात आहे. म्हणून पाणी बी वर येत आहे आणि पाणी आणायलाही मोठ खाली जाते. हे ज्याला मागचं आणि पुढचं ध्यानात राहते का त्यानं सांगावं मी माणूस आहे. ज्याला मागचं आणि पुढचं ध्यान नाही का, मागची गरिबी असेल, आता श्रीमंती आली असेल तरी मागचं ध्यानात ठेव, आणि मागची श्रीमंती असेल आता गरिबी जरी आली असेल तर मागचं ध्यानात ठेव. या दोन गोष्टी ठेवून जो जगतो का त्यानं स्वतःला म्हणायचं मी माणूस आहे. गरिबी आल्यावर लाज सोडतो का तो पांचट आहे, आणि श्रीमंती आल्यावर मस्ताडतो का तो पण पांचट आहे. म्हणून गरिबी आल्यावर लाजू नये आणि श्रीमंती आल्यावर माजू नये. तुम्ही पुन्हा म्हणता लाज सोडली, लाज सोडणं म्हणजे लाचारपणा. लाजू नये याचा अर्थ आपली परिस्थिती नाजूक आहे, आता आपण काम करायला पाहिजे, याला म्हणतात लाजू नये. नाहीतर मग कमाई नोकराची आणि टेक आमदाराची. नोकरा इतके पैसे कमवायचे आणि टेक आमदारा इतकी केल्यावर मेळ बसत असतो का? हे मागचे पुढचे सूत्र ज्याच्या ध्यानात येतो संसारात जगण्याच्या लायकीचं आहे. ही वासना फार विचित्र आहे, हे सूत्र हीच करून टाकती ना. मोठी करायचा धंदा होता, जिंच्या पॅन्टीवाल्याला पुन्हा एक सांगतोय, ज्या वेळेला मोठ अशी भऱ्याच्या वरी येते का सव्वा फूट, त्यावेळेला मोठीला एक पदर असतो पुढेचा, एक पनाळ ते वरी असतो चिटकलेला. ज्या वेळेला कण्यावर पाय दिला त्यावेळेला मोठीचा पनाळ खाली येत असतो, भाड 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 पाणी पडत असते. ते जर चुकीच्या वेळेला पाय दिला तर बैलाची बेजारी केलीस रे तो बैला.